HT News India, सच के साथ।
नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
बिरसी गावात माझा गाव माझा बहिष्कारावर ठाम. 8 गावकऱ्यांनी घेतलाय निर्णय. 8 गावांचा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार. आमगाव नगर परिषदेचा संघर्ष पेटला. राज्य सरकारनं प्रलंबित ठेवलेले न्यायप्रविष्ट प्रकरण निकाली काढण्यासाठी नागरिकांचा मतदानाला विरोध. आमगाव नगर परिषद स्थापनेचा विषय राज्य सरकारनं मागील 9 वर्षांपासून सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित ठेवले असून अद्यापही या प्रकरणावर निर्णय घेतला नाही. त्यामुळे नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित ठरले आहे. आता हा विषय नागरिकांनी हातात घेऊन नगर परिषद संघर्ष समितीच्या माध्यमानं निर्धार करून सरळ देशात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. यात बिरसी गावात महिलांच्या पुढाकारानं माझा गाव माझा बहिष्कार घोषणा देत राज्य सरकार विरोधात ठाम भूमिका घेतली आहे. आमगाव नगर परिषद संघर्ष समितीच्या माध्यमानं नगर परिषद स्थापनेचा न्यायप्रविष्ट प्रकरण राज्य सरकारनं निकाली काढावे यासाठी अनेक प्रयत्न केले. आंदोलने, मोर्चे काढून राज्य सरकारनं न्यायप्रविष्ट प्रकरण निकाली काढले नाही. लोकप्रतिनिधींनीही यात अनेकदा थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटून संघर्ष समितीने घेतलेली भूमिका सार्थक करण्यासाठी प्रयत्न केले, परंतु राज्य सरकारने नगर परिषद स्थापनेचा विषय प्रलंबित ठेवून 8 गावातील नागरिकांना मिळणाऱ्या योजना सुविधांपासून वंचित ठेवले. 2014 पासून नगरपंचायत ते नगर परिषदेचा विषय राज्य सरकारला योग्यपणे हाताळला आला नाही. त्यामुळे अद्यापही हा विषय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. त्यामुळे नागरिकांना घरकुल योजनासह एकूण योजनेचा लाभ हा शून्य ठरला आहे. नगर परिषद संघर्ष समितीच्या पुढाकारानं आता हा विषय आक्रमक पवित्रा घेत नागरिक हितासाठी सरळ होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यात नगर परिषद संघर्ष समितीच्या वतीनं बिरसी गावात महिलांच्या पुढाकारानं माझा गाव माझा बहिष्कार घोषणा देत लोकसभेच्या निवडणूक मतदानावर बहिष्कार घालण्याची ठाम भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे. यापूर्वीच नगर परिषद संघर्ष समितीच्या वतीनं तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य व केंद्रीय निवडणूक आयोगाकडे याबाबत लेखी निवेदन सादर करण्यात आले, परंतु प्रशासनाने दखल घेतली नाही. त्यामुळे गाव पातळीवर नागरिकांनी मतदानावर बहिष्कार घातलेला आहे. आज बिरसी गावातील महिला पुरुषांनी आपली तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. अजय दोनोडे, तालुका प्रतिनिधी, आमगाव.
माध्यतानं हे तालावर बनवून गेलं आहे. आम्हाला घर पाहिजे रावाला.
यावेळेस वोट देणार नाही का तुम्ही?
काय?
यावेळेस
आम्हाला शासनचा येईल फायदा तर होत देऊन जी काल बहिष्कार करू, होत देऊ. आम्हाला फायदा पाहिजे घराचा.
मी पुस्तकला पटले, ग्राम बिरसी इथून बोलत आहे. आमच्या गावामध्ये कोणत्याही सुखसुविधा नाही, यासाठी आम्ही बहिष्कार करणार आहोत. यावेळेस आम्ही एकजुटीने आमच्या गावचे लोक जमा होऊन बहिष्कार करणार आहोत. यावेळेस आम्ही चुनाव करणार नाही, कारण की आमच्या गावामध्ये खूप लोकांचे घर मातीचे आणि कवेलीचे आहेत. त्यांना घरकुल म्हणून साधन कोणतेच मिळाले नाही आहे. म्हणून आमचे गावातले लोक बेरोजगार सारखे घरात बसलेले आहेत. त्यांना काम नाही मिळत ना काही नाही मिळत आणि पाण्याचं साधन नाही, नळ नाही आहेत, काही नाही. कोण बेरोजगार जवान जवान मुलांना काही काम नाही मिळत, काही नाही, घरीच असतात आणि बायांना पण रोजगार काही मिळत नाही. प्रत्येक गावामध्ये हर सुविधा असते, आमच्या गावात काही सुविधा नाही. 8 गाव हे असेच पडलेले आहे. अशाकरिता आम्हाला बहिष्कार आहे ह्या लोकसभाच्या चुनावमध्ये.
नळ योजना पण आहे, तर ती पण आठ आठ 15-15 दिवस काही पाणी मिळत नाही. पिण्याच्या पाण्याची तर जो आपल्या जीवनामध्ये पाणी लागतो त्याच्या पण खूप अडीअडचणी आहेत. आणि आमच्या गावामध्ये बोरवेल आहे, त्यासुद्धा ऐन उन्हाळा लागला, मार्च लागला की बंद पडतात. आणि कितीतरी वेळा आपण नगर परिषदला अप्लिकेशन वगैरे करतो तर त्याला दुरुस्तीकरिता पण कोणी येत नाही. आणि आलं तर मग तुम्ही शेजारचे लोक त्याचं कलेक्शन करून त्यांचं बिल पे कराल का हे म्हटलं जातं. अशा पद्धतीने आमच्या गावामध्ये खूप अडीअडचणी आहेत. करिता आमच्या सर्वांचा ह्या येत्या मतदान निवडणुकीमध्ये बहिष्कार राहील.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.